रामकृष्ण हरी. मी एक उखाणा घेत आहे, सर्वांनी ऐकावे. आनंद येथे आहे या चॅनलवर. चुनचुन जात होते, खिडकी वाट पाहत होते, तिकडून आले व्यापारी, त्यांनी दिली सुपारी, सुपारी नवा कात, कात भिजला सारी रात, पलंगाचे मूल्य चारी गात, पलंग पडला सुतार घरी, करणार करी कपडा पाहून करी, पायजोडा करकरी, लिहून गेले कचेरी, झाड झपका फुल टपका, ताग तागाच्या मिशा वाघाच्या, झाड उंबराचं फुल उंबराचं, लाटणं पिपळाचं, पोळी गव्हाची, बहीण भावाची, लेक कुणाची आईबापाची, सून कुणाची सासूसासऱ्याची, राणी कुणाची चतुर्भरताराची, दटी घेतली नेसायला, विणी आल्या भेटायला, बाय बाय बडण भरा, बडण कशाचं कुरड्या पापड्याचं, रुखवत केला पाटलाच्या आळी गेला, पाटील म्हणते नाव घ्या, नाव कुठं फुकट, कुंकाच्या चिट्ट्या, हळदीच्या वाट्या, साखरेचे खडे, पानाचे पुडे, भात सवय लाडू, देठासकट पाच केळी, भात सवय लाडू, देठासकट पाच केळी, पिरून पिवळं कवट कवळं, आरवडीवर कुरवडी, कुरवडीवर मकाची भातवडी, सोयरा मिळाला संपत्तीचा, घडी घ्या मोजून पाचाची खडाखडी, उभी होते सवासणीच्या मेळ्यात, नवरत्नाचा हार सासूबाईच्या गळ्यात, सासूबाईच्या पोटी जन्माला हिरा, मामाच्या मंदिराला मोत्याचा तुरा, मी पुंजते तुळस, मला सापडला सोन्याचा कळस, सोन्याचा कळस केळीच्या खांबा, सातरगोडी आंबा, इटाची बांधते महाडी, चंदनाची चौकट, रुपयाचं कुलूप, चांदीची किल्ली, आत उघडून पाहते जिरा चाळीचा भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, जोड्यासारखा वाडा, अनासईचा घोडा, अनासईच्या घोड्याला मखमली जीन केली पंढरपूरची येण, ताडमाड करडी बाणार रामफळाचं झाड, बोलणं केलं झोप कमरेकडं गोप, बोलणं केलं कासू मला आलं हसू, एवढी मनची शहाणी, बत्तीस गावचा कारभार की साखर पेटी, तिकडून जाते तिकडून येते, खिडकी लागली कानाला, दोनशे रुपये पानाला, तीनशे रुपये फुलाला, एवढा सायस कुणाला तर सत्यसावांच्या गुणाला.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.